नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत त्यांची पेन्शन पंधराशे रुपये ह्या महिन्यात आलेली आहे. आता वाढीव पेन्शन आम्हाला कधी मिळणार असा प्रश्न देखील लाभार्थी विचारत आहेत. परंतु सध्या तरी लक्षात घ्या की सन्माननीय bacchu कडू असतील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं त्याला यश आलेलं आहे. शासनाने देखील ग्वाही दिलेली आहे की सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे, यामध्ये पेन्शन वाढीसंदर्भात लवकर शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे. परंतु लक्षात घ्या, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सन्माननीय bacchu कडू यांना देखील शासनाने पेन्शन वाढ किती होणार, पंधराशे रुपये वरून दोन हजार रुपये होणार, तीन हजार रुपये होणार किंवा सहा हजार रुपये होणार या संदर्भात देखील स्पष्टता देण्यात आलेली नाही. आम्ही येत्या काही दिवसांमध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळ जी बैठक आहे याच्यामध्ये निर्णय होईल आणि दिव्यांग आणि विधवा पेन्शन असतील तर यांच्या संदर्भात हा पेन्शन वाढीचा निर्णय होणार आहे. आता इतर जे कॅटेगरी अंतर्गत जे लाभार्थी येतात यांचा पण निर्णय होतोय की नाही हे सर्व जी आर आल्यानंतरच समोर येणार आहे. तर, तर पेन्शन वाढ ही होणारच आहे, पण किती पेन्शन वाढ होणार आहे हे अद्याप स्पष्ट नाही. जर या महिन्यात जी आर आला तर पुढील महिन्यापासून जे वाढीव अनुदान आहे ती देण्याची तरतूद होण्याची शक्यता आहे. तर आता सगळ्यांचंच लक्ष याकडे आहे, त्यामुळे लवकरच या संदर्भात निर्णय व्हावा आणि लवकरात लवकर पेन्शन वाढीचा निर्णय व्हावा अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. शासकीय परिपत्रक आल्यानंतर संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.